चहा आणि घावणे बनवलेत.
Good morning.
हां प्रफुल.
Good morning.
हां, पाहुण्यांना घावणे. हे कोरी चाय पिता. होय.
छान बनवले.
है ना, मी छान बनवते. रात्री गार लागला की नाही?
हो.
हां.
थोडा.
गुड मॉर्निंग तुम्हा सर्वांना. आज गावचा ना आमचा शेवटचा दिवस आहे. म्हणजे आमची ना दुपारी ट्रेन आहे जनशताब्दीने, आम्ही मुंबईला जाणार आहे. आणि काल ना मी शूट नाही केलं शनिवारी, कारण ना खूप गडबड होती, सगळं सामान ना बांधाबांध करायची होती म्हणून. आणि आज आहे रविवार. यांना सकाळी नाश्त्याला घावणे बनवले आणि दुपारी आता ना तो चिकन आणायला जाणार आहे. चिकन पण आम्ही पटापट करणार आणि सामान सगळं बांधून निघणार आहे.
मी नरड्यावर जाणार सोमवारी. मी नरड्यावर मी मंगळवार बुधवार निघणार आहे.
पाणी वाहू गेला का?
हो, गावची जरा होळी बिळी करतो आणि नंतर मग जातो. काम आहेत ना ते त्याच्यासाठी. कुठे आहे, कामावर आहे आता? अच्छा अच्छा, चालेल. टायगर बोलायचं आहे. काय नाही, ते फोटो काढते, व्हिडिओ शूटिंग. हो हो का, विसरले.
एटीनो जा लवकर आणजा.
होय.
नाश्ता करून झाला आणि थोडं राहिलं आहे काम, ते बोले करून टाकूया. जेवण करायला अजून वेळ आहे. चिकन आणलं नाही, चिकन आणायला गेला आहे भाऊ बाजारात. सगळे रान काढते. दुपारी आम्हाला निघायचं आहे, त्याच्या आधी बोले सगळं आपण राहिलेलं काम करून टाकूया.
मंगेरो आणचल काठी लाजरे.
आज मस्तपैकी चिकन बनवणार, त्याच्यासोबत सोलकढी पण बनवणार वेळ भेटला तर. छान दिलं चिकन टिनू.
ऐक.
फालतू मस्करी नको करू.
नाही ते काय मामावर मामा या शब्दावर विश्वास ठेवला गेलो.
ठेव झाकण. चला आता आम्ही जेवायला बसतोय. आज आम्ही ना चिकन बनवले 3 प्रकारचं. हे बघा, हा चिकन रस्सा बनवला अंडे टाकून. हे ग्रेव्ही चिकन आणि हे ड्राय चिकन, 3 प्रकारचं. या तुम्ही पण जेवायला. आम्ही जेवायला घेतोय
आणि ऐका ना, हे टिनूला मामाने आवडीने हे आणलं परोठे,
परोठा, पराठा,
पराठा.
पराठा, मालवणी भाषेत परोठे.
पराठा आणि दाल मखनी.
लय छोटा झालाय वाटियो प्रफुल
आपण रेकॉर्डिंगमध्ये
असं ना.
हे घे.
हा सांग बाबू.
हे घे. मम्मी
होय तर भाकरी
आणले ना. काय धीर नाही आम्हाला, पकड.
अरे असंच खायचं
एवढं चिकन घातलंय, चिकन हे कमी करा.
नाही.
खायचा सुक्या.
हे वाला.
काय पाहिजे तुला? हे घे, हा पण घे.
अरे ह्याच्यात ना टिनू ठीक आहे आणि हे खाऊन बघ.
खाल्लं मी मगाशी, हे मीच खाल्लंय.
मोई मगाशी चिकन आणायला गेला तेव्हा ना त्याने आमच्या इथे जवळच ना पंजाबी ढाबा आहे, तिथून त्याने ना टेस्टसाठी बघा दाल मखनी आणि आलू पराठा घेऊन आला आहे. आणि ना सगळ्यांना खायला जबरदस्ती करतोय, कोण खात नाही चिकन असल्यामुळे, त्याला एकट्यालाच खावं लागणार आता.
हे बघ, चमचा घे मम्मी.
ग्लास बाजूला जेवणच पडत.
हे बघ गार्गी, अंड नाही, ह्या बघ ही भाकरी. अरे अर्धा किलो चिकनमध्ये
मग मी बायकोशी बोलतोय व्हिडिओ कॉलवर, तिला सांगतोय काय काय जेवण बनवलंय ते.
3 आयटम बनवले ताईने. त्याला म्हणतो हुशारी. सुका चिकन, थोडा ग्रेव्ही, फुल ग्रेव्ही. का झाला? हे बघ परोठे पंजाबी लोकांचे,
ते पण बनवले सकाळी नाश्त्याला.
दही, दाल मखनी कुठून आणलं? ताईनेच बनवलं. रोटी ताईने बनवलं असं का म्हणतं?
अगो आता 2 दिवसांनी ह्याच्यात टाकतो व्हिडिओ मध्ये. यो पार्थ.
कोणाला वाटते? मी एवढं नाही खाणार मी.
यो घाबरलो माका.
कमी कर. तुला घे.
नाही, मला मी तर
यो घाबरलो.
ते सगळं हे ते कमी कर.
हे कमी करू.
हा.
पहिलो मामा बोलायचो, आज काका बोललो. यो वेद वेद खळ्यात होय.
तू काढलं शॉर्ट व्हिडिओ?
हे दीदी.
काय मामी?
हो.
तुला बोलली नाही यायला गार्गी.
कुठे आहे कुठे तू?
त्याच्या भांड्यात चुली चूल लावला आम्ही. मग मग करू काय?
आणि सकाळी नाश्त्याला घावणे पण केलेले.
सकाळी घावणे.
तुझंच दाखव.
लोकांका वा म्हण.
नमस्कार, पुन्हा एकदा तुमचं माझ्या गावच्या शेवटच्या व्हिडिओमध्ये खूप खूप आणि मनापासून स्वागत. मस्तपैकी आम्ही आता जेवलो, सगळं पटापट आवरलं आणि बघा आम्ही तयार होऊन आता मुंबईला जायला निघतो आहे. मी मस्त मजेत 12 दिवस गावी राहिले, खूप एन्जॉय केलं. व्हिडिओ तुम्ही पाहिले असतीलच आणि ज्यांनी पाहिले नसतील त्यांनी माझ्या चॅनलवर नक्की पहा, व्हिडिओ खूप छान आहेत. चला, खूपच उशीर झाला आहे, आता आम्ही निघतो आहे. सामान बाहेर काढलं आहे. मग त्याची गाडी घेऊन आला आहे. त्या गाडीने तो आम्हाला ना कुडाळ स्टेशनला सोडणार आहे आणि तिथून तो ना त्याच्या गावी जाणार आहे, म्हणजे माझ्या माहेरी नरडव्याला होळीसाठी. तिथे 4-5 दिवस राहणार, नंतर मुंबईला जाणार आहे. चल मयूर, निघूया.
आमची ट्रेन चुकली, आम्ही पुन्हा 2 दिवसांनी जाणार आहोत.
अरे नाही, तिकीटच नाही 4 दिवस.
बरं वाटलं
चला.
असं नाही बाबांनो.
निघताना खूप वाईट वाटतंय, आतेला पण रडायला येतं आहे. मी अशी संध्याकाळची यायची तिच्याशी गप्पा मारायला, तिचा वेळ जायचा. चला आता निरोप घेऊया, निघूया.
इकडे ना उद्या नाही जायचं दहीहंडी आपल्या रंगपंचमी, आणि परवापासून काम चालू करतोय. जाताना रत्नागिरी जायचं परत आणि चिपळूणला.
आते दही होता आणि
अगं बाई.
बाय बाबू.
त्याचं नाव काय?
वत्सल.
ह्या ना कढी बनवलेलं आहे. तर हे थोडी हळू इथे तुका ठेवलंय. ह्या बाबू खावचं काय नाही, दही आण पिशवी हळूच घ्या, कारण ह्या झाकण आठवी.
हे तू किती दिवस?
ठेवा ते.
आम्ही येताना मे महिन्यात परत. माझो मोठो झेल बारको झेल वेद आहे तो
सहावीत आहे, मोठो. आम्ही निघालो, लेटच झालंय आम्हाला. 4 वाजले. 4 वाजले का रे?
नाही, 3:58, 2 मिनिटं.
हां, 2 मिनटं आहेत फक्त 4ला.
आले 4.
म्हणजे 4 वाजले, एवढ्यात पोचा का होता खरं, आम्ही लेट झाला.
आता आम्ही चाललो कुडाळ स्टेशनला मयूरच्या वॅगनार गाडीने. तो आम्हाला ट्रेनमध्ये बसून देणार आणि तो जाणार त्याच्या घरी नरडव्याला. 4:30ची ट्रेन आहे, आता 4 वाजून गेले आहेत. बघू कधी पोचतोय ते. किती दिवस राहतलं रे?
3 दिवस, 4 दिवस.
आणि हा प्रफुल त्याचा मित्र, तो गाडी चालवतोय.
हो.
2 दिवस राहिले ते आमच्याकडे, बरं वाटलं आम्हाला, कारण आम्ही दोघीच जणी होतो.
कोणाला बोलली ती?
होय,
मम्मी.
काय बोलताय?
गेलाय तो, आणला त्या दिवशी डिमार्ट मधनं
का फालतू टी शर्ट घेतलाय.
डीमार्ट मध्ये आणला होता,
कोणी?
आणला तो, रवलो घरातच.
रवला होता काय?
बाबूने घेतला?
हा
बोल नको, चांगलं बोल आता, नाही तर घ्यायला घालणार नाही.
हे बघ.
परत घाल.
काय चांगलं आहेच नाही तर चांगलं का
काय गो?
हा बोल, जाणे चल.
बोलायचं?
हा मस्त आहे, मस्त वास येता.
हा, पण तो ना घेतला त्या दिवशी गार्गी वहिनीने घेतला ना आतमध्ये, पण तो
एवढी घेतला टी शर्ट हा?
नाही ते दोन, एक वरचं आणि
रवलो घरी
हा
एक खालचं.
हे
आणि आम्ही घाई घाईत निघाला ना
हा आणि ते
हा
तर लावकच विचारला, दुसरं आणलेलो
फालतू मला नाही आवडत.
हे
डिमार्ट मध्ये.
हा.
कुडाळ स्टेशनला आम्ही पोहोचलो बरोबर टायमिंगवर, पण ट्रेनच अर्धा तास लेट आहे.
पाण्याची बॉटल ठेवलं. हे घेऊया का आपण? घेऊया.
पाण्याची बॉटल आहे आमच्याकडे, घेऊन जा.
कशाला, आपल्याकडे आहे ना.
ना आमच्याकडे पण आहे.
आमच्याकडे आहे. आणि एवढे एसी डबे कसे आहेत?
हा नीचे दोन नीचे दोन हे बघ.
हा तुमचा D1 गेला, तो D2, D3.
Madgaon
आपलं D9 आहे आमचा,
इथं काय
D9 कुठे?
हे बघ
D3 आहे.
D3 आहे.
D3 आहे.
D3. अरे कुठे आलो?
इथे हे घे, हे घे आधी.
ना चल थांबता रे, पकड पप्या जरा.
चल
चल हा चल चल, bye bye, happy Holi.
Bye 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 bye.
चला हा चल, फोन करते हा.
मामा चाललाय म्हणून मम्मी रडते. मुंबईला भेटणार आहे तरी पण रडते उगाच.
चला.
तिने ठेव होते.
काय रडायचंय पण? समोसा घ्यायचा मला, समोसा. अरे पप्पाने मला हे बघ पैशाचा बंडल दिलाय पप्पा. हो, कधीच येताना काय बोलले माहिती का? कसे
खास नाही,
झोपली आमची युट्यूबर, दमली आज, खूप काम केलं मम्मीने माझ्या. जाते मम्मी माहेरी.
आधी आला मामा ना.
कणकवली पोचलो आम्ही.
माझे गावचे व्हिडिओ सगळे संपले आणि हा शेवटचा व्हिडिओ. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटूया मुंबईला एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि धन्यवाद.